नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर मित्रांनो, बातमी आहे कर्मचाऱ्यांसाठी दोन मोठे निर्णय मंजूर, जाणून घ्या सविस्तर. दिनांक 29/6/2025. तर चला पाहूया या संदर्भात बातमी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. बातमीच्या संदर्भात दोन शासन निर्णय निर्गमित. कोणते दोन शासन निर्णय निर्गमित? चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भाने दोन शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया दोन शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. शासन निर्णय 1 चे स्पष्टीकरण प्रथम करूया. राज्य शासकीय कार्यालयामध्ये अधिकारी व कर्मचारी यांच्या भ्रमणध्वनी वापराबाबतच्या शिष्टाचाराबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 23/7/2021 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सदरच्या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले की कार्यालयीन कामकाजासाठी दूरध्वनीचा वापर करताना प्राधान्याने कार्यालयामधील दूरध्वनीचा वापर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच कार्यालयीन वेळेत कार्यालयीन कामकाज करता आवश्यक असेल तेव्हाच भ्रमणध्वनीचा वापर करावे असेही स्पष्ट नमूद केले आहे. तसेच भ्रमणध्वनीवर बोलत असतानाही सौजन्यपूर्ण भाषेचा वापर करण्याचे, तसेच बोलत असताना इतरांच्या उपस्थितीची जाणीव ठेवण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच भ्रमणध्वनीवर बोलत असताना सौजन्यपूर्ण भाषेचा वापर करण्याचे नमूद करण्यात आले. त्याचप्रमाणे कार्यालयीन कामकाजाकरता भ्रमणध्वनीचा वापर म्हणजे मोबाईलचा वापर करताना लघु संदेशाचा शक्यतो वापर करण्याचे निर्देश देण्यात आले. मोबाईल फोनवर बोलताना कमीत कमी वेळेत संवाद करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. याशिवाय आवश्यक वैयक्तिक दूरध्वनी कक्षाच्या बाहेर जाऊन घेण्याचे निर्देश देण्यात आले आहे. वरिष्ठ अधिकाऱ्याच्या कक्षात बैठकीमध्ये असताना आपला भ्रमणध्वनी सायलेंट किंवा व्हायब्रेट मोडवर ठेवावा असेही निर्देश देण्यात आले आहे. तसेच वरिष्ठ अधिकारी कक्षात बैठकीत भ्रमणध्वनीप्रमाणे तपासणारे संदेश, इयर पीस आणि इयरफोन वापर अशा प्रकारच्या बाबीचे ठळकपणे निर्देश देण्यात आले आहे. तसेच कार्यालयीन कामकाजाच्या दौऱ्यावर असताना भ्रमणध्वनी बंद ठेवण्यात यावे असेही नमूद करण्यात आले आहे. शासन निर्णय 2 क्रमांक पाहूया. शासन निर्णय दुसरा आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी UPS योजनेच्या बाबत सरकारी मुद्द्यावर या चिंता व्यक्त केली जात आहे. जाणून घ्या सविस्तर माहिती. जुनी पेन्शन योजनेचा पर्याय म्हणून सरकारने युनिफाईड पेन्शन योजनाचा वापर लागू करण्यात आला असला तरी या पेन्शन योजनेमधील गुपित रहस्य अद्यापही कर्मचाऱ्यांना समजले नाही. सदर पेन्शन योजनेनुसार कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर शेवटच्या मूळ वेतनाच्या 12 महिन्याच्या सरासरी वेतन मिळेल. 50% रक्कम पेन्शन म्हणून दिली जाईल असे नमूद असले तरी जुनी पेन्शन योजनेचे लाभ नसून नवीन शर्ती व अटी टाकण्यात आल्या आहेत. सध्याच्या UPS म्हणजेच एकत्रीकृत पेन्शन योजना यामध्ये नवीन बदल झाला आहे. यानुसार कॉर्पसच्या 60% रक्कम काढता येईल, परंतु ती रक्कम काढली तर पेन्शनची टक्केवारी कमी होईल असे नमूद करण्यात आले आहे व ज्यांना 50% पेन्शन हवी आहे त्यांना जमा केलेली रक्कम काढता येणार नसल्याचेही नमूद करण्यात आले. तसेच जर सेवा 33 वर्षे असेल तरच 50% पेन्शन करिता 33 वर्षे अखंड नियमित कपात असणार आवश्यक असणार आहेत. 33 पैकी 25 वर्षे कर्मचाऱ्यांचा योगदान रक्कम कपात केली तर 50% पेन्शन मिळणार नसल्याचे नमूद केले, कारण 33 वर्षाच्या कपातीचा बेंचमार्क गाठता येत नाही. परिणामी पेन्शनची टक्केवारी घटेल. करिता Active Education YouTube चॅनलने अत्यंत महत्त्वाचं या पेन्शन योजनेतील रहस्य उलगडून दाखवलं आहे. 33 वर्षे सेवा झाल्याशिवाय पेन्शन मिळणार नाहीत आणि 25 वर्षे झाल्यानंतर ती कपात 50% मध्ये होत नाहीये आणि म्हणून योगदानाची रक्कम 50% असणे आवश्यक आहे असे या योजनेत सांगितले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.